रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यात तसेच अहिल्यानगर येथे आज कांदा काय भाव विकला. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 731 वाहनांमधून आवक आली होती. 700 रुपयापासून 2505 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे 300 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 650 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासलगाव येथे 590 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 600 रुपयापासून 2251 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचोर येथे 464 वाहनांमधून आवक आली होती. 500 रुपयापासून 1880 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1580 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नेपाळ येथे 120 वाहनांमधून आवक आली होती. 500 रुपयापासून 1850 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे 1800 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1550 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1300 ते 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा 300 ते 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात 200 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर कळवण येथे जास्तीत जास्त कांद्याचे भाव 2000 ते 2280 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सरासरी कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कमीत कमी कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा 700 रुपयापासून 1375 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात 400 ते 860 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर चांदवड येथे 503 रुपयापासून 1801 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1420 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा 286 रुपयापासून 1041 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 650 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर देवळा येथे 300 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1480 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा 200 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा 300 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे 971 रुपयापासून 1718 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर खात चोपडा गोल्टी 100 रुपयापासून 845 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बोर्डाने येथे 300 रुपयापासून 1624 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1301 रुपये क्विंटलपर्यंत विकले. येवला येथे 4000 क्विंटलची आवक आली होती. 325 रुपयापासून 1726 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अंदरसूल येथे 251 रुपयापासून 1451 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1151 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नामपूर येथे 200 रुपयापासून 1780 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सटाणा येथे 265 रुपयापासून 1775 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मनमाड येथे 200 रुपयापासून 1610 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंगसे येथे 350 रुपयापासून 1640 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 950 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नगर येथे 51,185 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे गोण्या 1600 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 2 प्रतीच्या गोण्या 1200 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रतीच्या कांदा 550 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर 4 प्रतीचा कांदा 200 ते 550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मध्यम प्रतीचा कांद्याचा भाव 1350 रुपये क्विंटलपर्यंत निघाला. तर 28 कांदा गोण्याला जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे कांद्याच्या भावामध्ये पुन्हा एकदा थोडीशी सुधारणा आज झालेली दिसून आली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.